हॅलो फ्रेंड्स, मी विभा, विभा चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक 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 स्वागत. आत्ता मी आले आहे बाल्कनीत घेवड्याच्या शेंगा तोडण्यासाठी. कधीतरी धुतलेल्या भाज्यांचं पाणी कुंडीत टाकलं आणि ही अशी छान बहरलेली घेवड्याची वेल फुलाफळांनी बहरून आली. या अगोदरही एकदा हार्वेस्टिंग केलं होतं आणि आता हे दुसऱ्यांदा. माझ्या डोळ्यांदेखत लहानाची मोठी झालेली ही वेल अगदी टपोऱ्या शेंगांनी बहरून आलेली आहे आणि या शेंगा खुडताना मला जो आनंद होतोय तो शब्दात व्यक्त नाही करू शकत. कारण मुंबईकरांना मनात असूनही कितीही वाटलं तरी असं सुख क्वचितच मिळत असेल. या इथे काही शेंगा अजून कवळ्या आहेत, जास्त नाही पण दोन माणसांना पुरेल एवढ्या शेंगा निघालेल्या आहेत. आणि दाणे पण बघा अगदी टपोरे आहेत, विदाऊट केमिकल भाजी. आता या दाण्यांमध्ये भर म्हणून मी ही वांगी वापरणार आहे भाजीसाठी. छान रस्सा भाजी करणार आहे, त्यासाठी हे ओलं खोबरं छान गुलाबी परतून घेतलं, कांदाही छान गुलाबी परतून घेतला, त्यात लसूण टाकला आहे. वांगी आणि बटाट्याच्या मोठ्या फोडी केल्यात. कढई गरम झाल्यानंतर त्यात तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर त्यात भरपूर असा ठेचून घेतलेला लसूण टाकला आहे. थोडा कढीपत्ता, कढीपत्ता अख्खा नाही टाकला, असा बारीक तोडून टाकला. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकला आहे. आता हे चांगलं परतून घ्यायचं. कांदा शिजत आला की त्यावर बारीक चिरलेला टोमॅटो टाकला आहे. कांदा टोमॅटो असे मऊसर शिजलेले आहेत. त्यावर हळद, धणे जिरे पूड टाकली आहे. हा घरी बनवलेला मसाला आहे. आपल्याला हवं तेवढं तिखट यात टाकायचं आहे. आणि आता सर्व साहित्य चांगलं एकजीव करायचं आहे.
आता यात सुरुवातीला तयार केलेलं कांदा खोबऱ्याचं वाटण चांगलं परतवून घ्यायचं आहे. मसाल्याला तेल सुटलं की मध्यम कापलेले बटाटे यात टाकायचे आहेत. बटाटे चांगले परतवून घेऊयात. आता यावर शेंगांचे दाणे टाकूयात आणि चांगले परतवून घेऊयात. आता यात थोडं पाणी टाकलं आहे बटाटे चांगले शिजण्यासाठी. थोडा वेळ झाकण ठेवूयात. साधारण 5-5 मिनिटांनी झाकण काढून भाजी ढवळत राहायची आहे, खाली लागू नये म्हणून. बटाटे साधारण शिजत आले की त्यानंतर वांगी टाकायची आणि परतवून घ्यायची. वांगी उशिरा यासाठी टाकायची कारण ती लवकर शिजतात. भाजी छान शिजलेली आहे आणि त्यावर तवंग पण सुंदर असा आलेला आहे. आता गॅस बंद करते आणि पुन्हा एकदा भाजी झाकून ठेवते, म्हणजे वाफेवर अजून थोडी शिजेल. ही एक वाटी मी मसूर डाळ घेतलेली आहे, लाल मसूर. याची आमटी अतिशय सुंदर लागते, फक्त लसणीची फोडणी देऊन. डाळ चांगली धुवून घेतली. त्यानंतर यात 2 पाकळ्या लसूण, 1 कांदा, 1 टोमॅटो, थोडी हळद आणि मीठ असं एकत्र टाकून आता हे शिजायला ठेवूयात. भात आणि डाळ एकत्रच कुकरमध्ये शिजायला लावले होते. 3 शिट्यांमध्ये ही डाळ चांगली शिजते. आता ती एकत्र एकजीव करून घेऊयात. कढईत तेल तापलं की त्यावर भरपूर लसूण ठेचून टाकलेला आहे, थोडा कढीपत्ता टाकला आहे आणि यावरच एक पळीभर शिजलेली डाळ टाकली आहे. आता लगेच त्यावर लाल तिखट जरा जास्तच टाकलेला आहे. ही डाळ तिखट अशी खूप छान लागते. चांगलं ढवळून घेऊया, म्हणजे मसाल्याला तेल सुटतं आणि त्यानंतर ही शिजलेली डाळ त्यावर टाकायची आहे.
आपल्याला हवी तशी पातळ किंवा घट्ट अशी ही डाळ करायची आहे. उकळी आली की त्यावर कोथिंबीर पेरायची बारीक करून. डाळ तयार आहे. वांगा बटाट्याची भाजी म्हटलं की भाकरीही हवीच. पटापट 3-4 भाकऱ्या थापून टाकल्या. आणि असं हे सागर संगीत जेवण तयार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट्स करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.